राहिली निवडणुकीला सामोरे जायला माझं आव्हान आहे प्रत्येकाला लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिला आहे निवडणुकीच्या माध्यमातून तुमची कोण लोक ओळखत असतर असेल तर लोकांच्या समोर तुम्ही जा एक दिवस एकाला मात मागता दुसऱ्या दिवशी तिसऱ्याला मागता चौथ्या दिवशी स्वतःला मागता स्वतःला मागत असताना आपल्या घरातली होत तरी आपल्या बरोबर याचा विचार काय परिस्थिती परिस्थिती काय परिस्थिती या परिसरातल्या भागातल्या लोकांची लोकांना रोजगारीची काय अवस्था आहे त्यांच्याकडे तुम्हाला बघायला वेळ नाही आणि मग तुम्ही सांगता आम्हाला निवडणुकीला उभे परंतु लोकांची कामं सुद्धा तुम्ही केली पाहिजे आज काय मुरबाड तालुक्यात लोकांची परिस्थिती बघा शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळत नाही बेरोजगार तरुणाला संधी मिळत नाही महिलांच्या हाताना काम मिळत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये बुरबाड तालुक्याचा शेतकरी शेतकरी राजा रोज एक दोन अर्धा एकर जमीन विकायला निघाली या पुढच्या काळामध्ये माझ्या शेतकऱ्याला चांगले जर दिवस आणायचे असेल तर अजित पवारच्या रूपाला राष्ट्रवादीचं नेतृत्व या बुरबारने आणि जिल्ह्यामध्ये आपल्याला कोणाच्या ना कोणाच्या रूपाने आपल्याला निर्माण करायचे आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध राहिले पाहिजे अनेक प्रश्न आहेत त्या विषयावर आपण चर्चा करून आपण या भोजनाच्या निमित्ताने जरी एकत्र आलो असो तरी तालुक्यामध्ये तालुक्यामधल्या तुमच्या गावाची जी विकासाची काम आहे पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल ग्रामपंचायत असेल या विकासाच्या कामासाठी राष्ट्रवादीचे माझे कार्यकर्ते आपल्या सोबत राहतील आणि त्याला बळ जिल्हा परिषद आम्ही स्वबळावर लागणार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मराठा जिल्ह्यात जिल्हा परिषद हे स्वबळावर लागणार आहे पंचायत समिती सुद्धा स्वबळावर लागणार आमच्या किती सीट येतील काय येतील याच्या खोला ज्यावेळी जायची वेळ त्यावेळी जाऊ विधानसभेला दोनशे अठ्याऐंशी मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तयार केलेली त्या दोनशे अठ्याऐंशी मतदारसंघामध्ये तयारी केली त्याच्यामध्ये गुरुवार तालुका सुद्धा तयारीला लागला हे सुद्धा मुद्दा उमेदवारी ज्याला मिळेल त्यांचं पक्ष काम करेल कार्यकर्ते काम करतील परंतु पदराचे वारे मुरबाड तालुक्यात सुरू झालेले आहेत आणि ती परिस्थिती तुम्हाला दिसते जाणीव होते मागच्या वेळेला आपण निवडणूक लढलो विधानसभेच्या निवडणुकीला मी सामोरे गेलो काही कार्यकर्ते माझ्या सोबत आहेत काही करते ने ने करते दिवसा माझ्याबरोबर रात्री तिसऱ्याच्या बरोबर आणि दुपारी आम्ही दुसऱ्याच्या बरोबर जायचो आता लोकांना ते समजलं ज्यावेळी आम्ही निवडणूक लढलो त्यावेळी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र राष्ट्रवादीच्या वेळेला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र होती आता शिवसेनेमध्ये दोन पक्ष झाले राष्ट्रवादीमध्ये दीड पक्ष झालाय झालंय ना शिवसेनेत दोन पक्ष राष्ट्रवादी दीड पक्ष आणि भारतीय जनता पक्षामध्ये तीन तीन लोक झाले ते एक तालुक्याचा एक राज्याचा एक देशाचा